गडावरती स्थानिकांना मारहाण झाली आहे. संभाजीराजे छत्रपती हे विशाळगडावरती अतिक्रमण मुक्ती मोहिमेसाठी रवाना झालेत. मात्र ते विशाळगडावर पोहोचण्याआधीच तणावाचं वातावरण निर्माण झालंय. गडावरती दगडफेक झाल्यानं पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही दगडफेक कोणाकडनं करण्यात आली याची माहिती मात्र अजूनही मिळालेली नाहीये. मात्र मोठाले दगड इथे पाहायला मिळतात. अधिक माहिती घेऊयात. विशाल पुजारी यांचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. विशाल, काय नेमका हा प्रकार?
प्रज्ञा, संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडावर अतिक्रमण मुक्ती मोहीम राबवण्यात येणार आहे. मात्र ते गडावर पोहोचण्याआधीच तणावाचं वातावरण निर्माण झाल्याची एक प्राथमिक माहिती मिळाली. ही दगडफेक कोणाकडून करण्यात आली याची माहिती मिळालेली नाहीये. पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. मात्र काही जण जखमी देखील झालेले आहेत. मात्र हे जे तणावाचं वातावरण झालेलं आहे याची जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे त्यानुसार ही दगडफेक कोणी केलेली आहे, कशासाठी केलेली आहे याची माहिती मिळालेली नाही. मात्र सध्या गडावर तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र विशाल, आपण बघतोय हिंदुत्ववादी संघटना या सुद्धा इथे पोहोचण्यास सुरुवात झालेली आपण पाहिली होती. त्या अनुषंगानं सध्या काय पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे आणि राजेंना काय नेमकं सांगितलं जात आहे?
प्रज्ञा, सकाळपासून शिवप्रेमी त्या संपूर्ण विशाळगड परिसरात दाखल होत असल्याचं पाहायला मिळतंय. काही जणांचं मिळालेल्या माहितीनुसार काही शिवप्रेमी रात्री सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र गेल्या 2 दिवसांपासून विशाळगड परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सध्या सुद्धा त्या ठिकाणी मोठा दर्ग्याच्या परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. संपूर्ण गड परिसरात कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये. संभाजीराजेंना मध्येच कुठेतरी अडवण्याचा पोलीस प्रयत्न करतील का अशी देखील शक्यता सुद्धा निर्माण झालेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच. विशाल, या ठिकाणी नारळ पडलेले काही दिसत आहेत. जवळपास दुकानं आहेत नारळाची, ज्याच्यामुळे नारळ सुद्धा आजूबाजूला पसरलेले अस्ताव्यस्त दिसत आहेत.
नक्की ही जी संपूर्ण दृश्य दिसत आहेत त्या ठिकाणी काही नारळ सुद्धा पडलेले आहेत आणि काही ठिकाणी दगड सुद्धा काही पडलेले मिळतात आणि काही दृश्यांमध्ये दिसते की डोक्याला काही जणांना लागले, त्या ठिकाणी काही हळद लावल्याचं वगैरे दिसतंय. मात्र ही संपूर्ण जी दगडफेक झालेली आहे ती कोणाकडून झालेली आहे आणि कशाबद्दल झालेली आहे याच्याबद्दल स्पष्टता कोणतीही झालेली नाही, कारण पोलीस विशाळगडावर कोणालाही सोडत नाहीयेत.
अगदी काही महिला इथे घोषणाबाजी करताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे गडावरचेच हे लोक आहेत का, विशाळगडावरतीच राहणारे स्थानिक आहेत का, आणि बाहेरून आलेले जे लोक आहेत ते कुठवर पोहोचलेत?
नक्कीच ही जी संपूर्ण दृश्य आहेत ती विशाळगडावरील दृश्य आहेत. मात्र ही जी या ज्या सगळ्या महिला ज्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये घोषणा देत आहेत, या विशाळगड अतिक्रमण विरोधी जी मोहीम जी राबवलेली आहेत त्या पार्श्वभूमीवर असू शकते असंच प्राथमिक माहिती आहे. मात्र सध्या तिथं जी परिस्थिती आहे ती वातावरणाची तणाव जी निर्मिती झाली आहे त्याचीच फक्त परिस्थिती असल्याचं माहिती मिळते. प्रज्ञा.
नक्कीच विशाल, या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.